नमस्कार, मी ॲडव्होकेट विधी. तर law with vidhi या चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. इथून मागे आपण या चॅनलवर बरेचसे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत कायद्याच्या रिलेटेड, अगदी सामान्य आणि सोप्या भाषेत, ज्या ज्या सामान्य लोकांना कळेल अशा भाषेत आपण व्हिडिओज अपलोड केलेले आहेत. जर ते तुम्ही पाहिले नसतील तर पहा व चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे कायद्याविषयीचे नवनवीन व्हिडिओ अगदी सोप्या आणि सामान्य भाषेत आपल्याला या चॅनलवर पाहायला मिळेल. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत की <clears throat> पत्नीला लग फक्त लग्न केल्यानंतर केल्याने पत्नीला किंवा पतीच्या संपत्तीत अधिकार असतो का, सासरच्या प्रॉपर्टीवर सुनेचा हक्क काय, हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. कायदेशीरदृष्ट्या स्त्रियांना पतीच्या मालमत्तेवर अनेक अधिकार आहेत, पण यासाठी अनेक गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतात. हिंदू उत्तराधिकार कायद्याच्या कलम आठ अन्वये स्त्रीला सासरच्या घरात किंवा वडिलोपार्जित संप मालमत्तेवर कोणताही अधिकार नाही. मात्र पतीच्या मृत्यूनंतर विधवेला सासरच्या मालमत्तेत हक्क आहे. तसं पाहायला गेलं तर महिलांना त्यांच्या वडिलांच्या संपत्तीत कायद्याने समान अधिकार दिले देण्यात आलेला आहे. महिलांना भावाच्या बरोबरीने संपत्तीत वाटा मागता येतो, पण पतीच्या आणि सासरच्या संपत्तीत तिला हक्क मिळतो का, किंवा मग सासरच्या संपत्तीत तिचा हक्क काय, हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं पाहणार आहोत. असं म्हटलं जातं की लग्नानंतर सासू सासर हेच सर्वस्व मुलीसाठी सर्वस्व असतं. असं होतंही, कारण लग्नानंतर एक मुलगी आपले आईवडील भावंडांना सोडून सासरी रमते. मुलगी किंवा सून होण्यापूर्वी स्त्री हे ही पत्नीही असते. सामाजिकदृष्ट्या तुम्ही तुमची मतं मांडू शकता आणि महिलांना दिलेल्या अधिकारांवर चर्चाही करू शकता, पण कायदेशीरदृष्ट्या महिलांना अनेक प्रकारचे अधिकार मिळालेले आहेत. सामाजिक आणि कायदेशीरदृष्ट्या स्त्रियांना लग्नानंतर काही अधिकार दिले जातात, पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की केवळ लग्न करून स्त्री पतीच्या संपत्तीत तिचा ह हक्कदार बनते का, हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर लग्न होताच पत्नीला पतीच्या संपत्तीवर अधिकार मिळतो का? तर भारतीय उत्तराधिकार कायदा, हिंदू उत्तराधिकार कायदा आणि मुल्स मुस्लिम वैयक्तिक कायदा कोणत्याही मालमत्तेचा वारसा ठरवण्यात ठरवण्यात महत्त्वाची भूमिका बजावते. या आधारे मालमत्तेवर कोणता कोणाचा किती अधिकार आहे हे ठरवले जाते. वरील कायद्यानुसार केवळ लग्न केल्यामुळे पत्नीला तिच्या पती किंवा सासरच्या मालमत्तेवर हक्क मिळत नाही, तर तो अनेक परिस्थितींवर अवलंबून असतो. पतीच्या संपत्तीवर प पत्नीचा अधिकार, तर भारतीय कायद्यानुसार पती जिवंत असताना पत्नीला स्व अधिग्रहित म्हणजेच त्याने स्वतः मिळवलेल्या मालमत्तेवर कोणताही अधिकार नसतो. तर पतीच्या मृत्यूनंतर पत्नीला मालमत्तेत हक्क मिळेल, पण पतीने मृत्यूपूर्वी इच्छापत्र लिहून ठेवले असेल तर त्या आधारे मालमत्तेवरील वारसदार ठरवले जातील. म्हणजे मृत्यूपत्रात पत्नीचे नाव नसेल तर तिला मालमत्तेत कोणताही हक्क मिळणार नाही. याशिवाय नियमानुसार घटस्फोट किंवा पतीपासून विभक्त झाल्यास महिलेला पत्नीकडून पतीकडून फक्त पोटगी मिळवण्याचा अधिकार आहे. म्हणजेच विभक्त झाल्यानंतर पती पती पत्नी पतीच्या मालमत्तेवर हक्क सांगू शकत नाही. तर सासरच्या संपत्तीवर सुनेचा दावा सुने दावा करू शकते का? तर हुन हिंदू उत्तराधिकार कायद्याच्या कलम आठनुसार महिलेला पती किंवा sasre जिवंत असेपर्यंत सासरच्या वडिलोपार्जित मालमत्तेवर दावा करता येणार नाही. मात्र पतीच्या मृत्यूनंतर सासरच्या मालमत्तेत हक्क असतो. वडिलोपार्जित मालमत्तेत तिचा पतीचा वाटा मिळू शकतो. तिला ज म्हणजे जे सासरच्या जमिनीमध्ये वडिलोपार्जित जी जमीन आहे सासरची, त्याच्यामध्ये जर पतीचा तिचा मृत्यू झाला तर पतीचा जो वाटा आहे तो पत्नीला मिळू शकतो. एकोणीसशे सदू सत्या सत एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये सर्वोच्च न्यायालयाने गुरुपाद खंडपा मगदम विरुद्ध हिराबाई खंडप्पा मगदम या प्रकरणात सामायिक सामायिक मालमत्तेशी संबंधित ऐतिहासिक निर्णय दिला होता. तर आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं की पतीला पत्नीला सासरच्या जमिनीमध्ये असेल किंवा पतीच्या सासरच्या वडिलोपार्जित जमिनीमध्ये असेल तर क यात काय काय अधिकार असतात. तर हे अधिकार प्रत्येक सिच्युएशनवर अवलंबून असतात, परिस्थितींवर अवलंबून असतात. हिंदू उत्तराधिकार कायदा असेल, मुस्लिम वैयक्तिक कायदा असेल, भारतीय उत्तराधिकार कायदा असेल, कोणत्याही मालमत्तेचा वारसा ठरवण्यात महत्त्वाची भूमिका हे कायदे बजावत असतात. या आधारे मालमत्तेवर कोणाचा किती अधिकार हे ठरवले जाते. वरील नमूद कायद्यानुसार केवळ लग्न केल्यामुळेच पती पत्नीच्या सा पत म्हणजे जर लग्न केलं एखाद्या प मुलीने मुलाशी तर त्या पत्नीला तिच्या पती किंवा सासरच्या मालमत्तेवर फक्त लग्न केल्यानेच हक्क मिळत नाही, तर तो हक्क प्रत्येक परिस्थितीनुसार अवल परिस्थितीवर अवलंबून असतो.
त्यानंतर पतीच्या संपत्तीवर पत्नीचा अधिकार काय? तर एखाद्या पतीने स्व सेल्फ अर्न जर प्रॉपर्टी असेल तर त्या प पतीचा पत्नी पतीच्या संपत्तीवर पत्नीचा अधिकार काय? जर मृत्यूपूर्वी जर त्यांनी एखादं इच्छापत्र जर केलेलं असेल की माझी प्रॉपर्टी याला मिळावी किंवा माझ्या मुलांना मिळावी किंवा बहिणीला मिळावी, असं जर इच्छापत्र केलेलं असेल तर पत्नीचा त्याच्यावर कोणताही अधिकार राहत नाही. पण जर त्यांनी इच्छापत्र जर केलेले नसेल तर मृत्यूपत्रात पत्नीचं जर समजा जर मृत्यूपत्रात प पत्नीचं नावच नसेल तर तिला ती प्रॉपर्टी मिळणार नाही आणि ती कोणताही दावा तिच्या पतीच्या मालमत्तेवर करू शकत नाही. पण जर पती मृत्यू झाला आणि त्यांनी कुठलंही इच्छापत्र जर केलेलं नसेल तर पत्नीचा पतीच्या प्रॉपर्टीवर तितकाच अधिकार आहे. जर एखादी वडिलोपार्जित संपत्ती असेल, सासऱ्यांच्या संपत्तीवर सुनेचा सुना कोणता दावा करू शकते? तर पतीच्या मृत्यूनंतर त्याचा जो वाटा आहे तर त्याच्यावर सून म्हणजे एखादी मुलगी किंवा पत्नी दावा करू शकते. पत्नी पतीचा वाटा तिला त्या वडिलोपार्जित जमिनीमधला मिळू शकतो. तर हिंदू उत्तराधिकार कायद्याच्या कलम आठनुसार महिलेला पती किंवा sasre जिवंत असेपर्यंत कोणत्याही मा वडिलोपार्जित संपत्तीमध्ये दावा करता येणार नाही. पण पतीच्या मृत्यूनंतर सासरच्या मालमत्तेमध्ये तिचा हक्क असतो आणि ती वडिलोपार्जित मालमत्तेमध्ये तिचा पतीचा वाटा ती मिळवू शकते. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं की फक्त लग्न केल्यानेच पत्नीला सासरच्या जमिनीमध्ये हक्क मिळतो का, किंवा मग <clears throat> सासरच्या प्रॉपर्टीवर सुनेचे हक्क काय, हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.